मित्रांनो, 2025 हे वर्ष मेष राशीच्या जीवनात अनेक चांगले बदल घडवणारं ठरणार आहे. तुमच्या कार्यक्षेत्रात तुम्हाला यश मिळणार आहे, तुमची आर्थिक स्थिती सुधारणार आहे आणि नवीन उपक्रम सुद्धा तुम्ही सुरू करू शकणार आहात. एकंदरीतच तुमचे स्वप्न साकार होऊ शकते असं 2025चं ग्रहमान आहे. पण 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 थोडंसं थांबा, काही गोष्टी चांगल्या घडणार असल्या तरी सुद्धा मेष राशीची साडेसाती सुद्धा 2025 पासनं सुरू होणार आहे. पण म्हणून घाबरायचं कारण नाही. साडेसातीमुळे कुठल्या घटना घडू शकतात किंवा कुठले उपाय तुम्ही करायला हवेत ज्यामुळे साडेसातीची तीव्रता कमी होईल, या सगळ्या गोष्टींबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. सगळ्यात आधी बोलूया मेष राशीच्या लोकांची 2025 मध्ये आर्थिक स्थिती कशी असणार आहे. आर्थिक स्थितीचा विचार केला तर मेच्या मध्यापर्यंत तुमची आर्थिक स्थिती नक्कीच सकारात्मक असणार आहे, कारण गुरुची साथ तुम्हाला असणार आहे. तुम्ही धनसंचय करण्यातही यशस्वी व्हाल. मे नंतर मात्र गुरुची स्थिती बदलते आहे आणि त्यामुळे आर्थिक स्थितीवर थोडासा ताण येऊ शकतो. तेव्हा मात्र तुम्हाला बचत करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावे लागतील. पण तसं एकंदरीत संपूर्ण वर्षाचा विचार केला तर 2025 हे वर्ष तुमच्या आर्थिक स्थिती सुधारणारच ठरणार आहे. आर्थिक सुखसमृद्धी तुमच्या आयुष्यात येईल, फक्त तुम्हाला खर्चावर नियंत्रण ठेवावं लागेल. कारण खर्चावर नियंत्रण ठेवलं तरच तुमची बचत होऊ शकेल आणि तुम्ही जास्त काळासाठीचं आर्थिक नियोजन करू शकाल. चांगलं आर्थिक नियोजन या वर्षामध्ये तुम्हाला करण्याची गरज असेल. सुरुवातीपासूनच तुम्ही कशावर गुंतवणूक करणार आहात, तुमचं आर्थिक उद्दिष्ट काय आहे, या सगळ्या गोष्टी नीट व्यवस्थित ठरवून पावलं टाका. नक्कीच तुम्हाला त्याचे सकारात्मक परिणाम वर्षाच्या शेवटी मिळतील. आता बोलूया करिअरबद्दल, खास करून जे नोकरी करतायत त्यांच्याबद्दल. या वर्षाच्या सुरुवातीपासून मार्चपर्यंतचा जो कालावधी असेल तो नोकरीच्या संधींसाठी योग्य असेल. मात्र मार्च नंतर जरा आव्हानं समोर उभी राहू शकतात, काही अडचणी समोर येऊ शकतात. आणि असं जरी असलं तरी मे नंतर मात्र पुन्हा तुम्हाला नोकरीमध्ये चांगले परिणाम मिळायला सुरुवात होईल. खास करून ज्यांची नोकरी दूरसंचार, कुरिअर सेवा किंवा प्रवासाशी संबंधित आहे अशा लोकांसाठी तर मे नंतर खास असे सकारात्मक परिणाम नोकरीमध्ये दिसतील. इतर क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना त्यांचे उद्दिष्ट गाठण्यासाठी परिश्रम अधिक करावे लागतील, पण परिश्रमांना यश मिळेल, मेहनतीला यश मिळेल असंच 2025 हे वर्ष सांगत आहे. आता जे लोक सरकारी नोकरीसाठी तयारी करत आहेत त्यांना सुद्धा 2025 या वर्षामध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. आता बोलूया व्यावसायिकांच्या दृष्टीने 2025 मध्ये काय घडणार आहे. व्यावसायिकांच्या दृष्टीने वर्षाची सुरुवात निश्चितच चांगली होणार आहे. खास करून वर्षाचे पहिले 6 महिने व्यावसायिक जीवनात संधी आणि प्रगतीची लाट आणणारे ठरतील. मग नवीन प्रकल्प असू द्या किंवा तुम्हाला तुमचं कौशल्य दाखवण्याची संधी असू द्या, या सगळ्या गोष्टी आपोआप घडून येणाऱ्या ठरतील. शेवटचे 6 महिने काही आव्हानं समोर येऊ शकतात. म्हणजे या वर्षाचे शेवटचे जे 6 महिने आहेत ते आव्हानं घेऊन येणारे ठरतील व्यावसायिकांसाठी.
पण तुम्ही जरा शांततेने काम केलं आणि प्रत्येक आव्हान सकारात्मकतेने स्वीकारलं तर तुम्ही त्यातून सुद्धा बाहेर पडाल. कामाच्या ठिकाणी वातावरण सकारात्मक असेल. त्याचबरोबर जे नोकरी करतायत त्यांच्यासाठी खास करून सांगायचं म्हणजे कार्यालयीन राजकारणापासून लांब राहण्याचा सल्ला त्यांना दिला जातोय. त्याचबरोबर जर तुम्ही व्यावसायिक असाल तर तुमच्याही व्यवसायाच्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं राजकारण होत नाही ना याची काळजी घ्या आणि कामावर लक्ष केंद्रित करा. तसं तर तुम्ही नोकरी करत असा किंवा व्यवसाय करत असा, पण 2025 मध्ये तरी तुमचे शत्रू तुमचं काहीही नुकसान करू शकणार नाही असंच ग्रहमान आहे. पण इथे एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे की मित्राकडून तुमच्या विश्वासाला तडा जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे आर्थिक असेल किंवा भावनिकदृष्ट्या मित्रावर आंधळा विश्वास ठेवू नका. सावधगिरी मित्रासोबत बाळगा हा सल्ला मेष राशीच्या लोकांना दिला जातोय. आता बघूया जे मेष राशीचे युवक युवती अविवाहित आहेत, विवाहासाठी स्थळं त्यांच्यासाठी बघितली जात आहेत, अशांचे योग 2025 मध्ये आहेत की नाही. तर यावर्षी अविवाहित मेष राशीच्या लोकांसाठी विवाहाची जोरदार शक्यता आहे. म्हणजे भरपूर चांगले योग विवाहाचे आहेत. तुम्ही कुणाच्या प्रेमात असाल तर प्रेमसंबंधांमध्ये सुद्धा तुम्हाला यश मिळू शकतं, तुमचं नातं विवाहाकडे जाऊ शकतं. खास करून प्रेमात असणाऱ्यांसाठी मार्च 2025 पर्यंतचा काळ चांगला आहे. त्यानंतर मात्र काही आव्हानं समोर येऊ शकतात आणि त्यावेळी मात्र तुम्हाला तुमच्या नातेसंबंधांमध्ये सुसंवाद ठेवणं गरजेचं असेल. त्याचबरोबर तुमचा तुमच्या जोडीदारावर असणारा विश्वास आणि निष्ठा या गोष्टी तुम्हाला तुमच्या त्या आव्हानात्मक काळात तारून नेणारे ठरतील. आता वळूया कौटुंबिक जीवनाकडे. मेष राशीचे कौटुंबिक जीवन 2025 मध्ये आशादायी असणार आहे. परंतु वर्षाचा उत्तरार्ध म्हणजेच वर्षाचा जो शेवटचा भाग आहे त्या काही महिन्यांमध्ये मात्र कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद दिसून येतील. हा मतभेद कुटुंबातील सदस्यांच्या अवास्तव हट्टीपणामुळे सुद्धा होऊ शकतो. परिस्थिती सुधारण्यासाठी तुम्हाला पुढाकार घ्यावा लागेल. अनावश्यक वाद टाळावे लागतील. अनावश्यक वाद म्हणजेच काय? उगाचच तर्काला कुतर्क करणे किंवा समोरचा एक बोलला तर आपण चार बोलणं, या गोष्टींनी विषय भरकटत जातो आणि मुख्य जी समस्या आहे ती तशीच राहते. तर तुम्हाला 2025 मध्ये कौटुंबिक बाबतीत मुख्य समस्या सोडवण्यावर लक्ष केंद्रित करायचं आहे. बाकी वादविवाद टाळायचे आहेत. त्यामुळे घरातली परिस्थिती हळूहळू सुधरेल. तुमचं समर्पण, त्याचबरोबर कुटुंबातील सदस्यांचे सामूहिक प्रयत्न तुमच्या घरातलं वातावरण सकारात्मक करण्यास मदत करतील. आता मेष राशीच्या ज्या ज्या लोकांना त्यांच्या जमिनीवरती बांधकाम सुरू करायचं आहे किंवा जुनं घर दुरुस्त करून नवीन बांधायचं आहे, अशी कामं करण्यासाठी 2025 हे वर्ष नक्कीच चांगलं आहे. तुम्ही ते काम सुरू करू शकता. आता मेष राशीच्या विद्यार्थ्यांसाठी 2025 मध्ये काही खास गोष्टी घडणार आहेत, कारण शैक्षणिक दृष्टिकोनातून मेष राशीसाठी 2025 हे वर्ष अनुकूल ठरणार आहे. मे नंतर घरापासून दूर राहून अभ्यास करण्याची वेळ येऊ शकते.
पण पर्यटन, प्रवास, जनसंवाद किंवा दूरसंचार या क्षेत्रात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ विशेष फायदेशीर आणि सकारात्मक परिणाम देणारा ठरू शकतो. मेष राशीच्या लोकांच्या आरोग्याबद्दल बोलायचं झालं तर 2025 मध्ये मेष राशीच्या लोकांना आरोग्याची काळजी घ्यावी लागणार आहे. पुरेशी झोप घेणं आवश्यक आहे. तणावमुक्त राहण्यासाठी ध्यानधारणा करा, चांगला व्यायाम करा, कारण की जेव्हा साडेसाती सुरू होते तेव्हा आरोग्याच्या समस्या सुद्धा जाणवायला सुरुवात होतात आणि खास करून मार्चमध्ये तुमची साडेसाती सुरू होईल तेव्हा तुम्हाला आरोग्याच्या तक्रारी जाणवतील. पण त्यावर तुम्ही आधीपासूनच तयारी करा, एक रुटीन ठरवा, त्यामध्ये व्यायाम असेल किंवा उत्तम आहार घेणं असेल, या सगळ्या गोष्टी ज्या तुम्ही आत्तापर्यंत दुर्लक्षित केलेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टींकडे आता लक्ष देण्याची गरज आहे. कारण तुमची प्रतिकारशक्ती चांगली असेल तर कुठल्याही दुखण्यातनं तुम्ही आरामदायकपणे बाहेर पडू शकता. म्हणून प्रतिकारशक्ती वाढवण्यावर भर द्या. आता बोलूया मेष राशीच्या साडेसातीबद्दल. मेष राशीला 29 मार्च 2025 पासून साडेसाती सुरू होणार आहे. पण साडेसाती या शब्दाला घाबरायचं कारण नाही. साडेसातीमध्ये आपल्याच कर्माचं फळ आपल्याला मिळत असतं. साडेसातीमध्ये जर तुम्हाला त्रास होऊ नये किंवा कमी व्हावा असं वाटत असेल तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही तुमच्या आयुष्याला शिस्त लावण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर समाजातील गोर, गरीब, अनाथ, अपंग, असहाय्य या लोकांसाठी दानधर्म करा किंवा या लोकांना काहीतरी सेवा द्या. कुठल्याही प्रकारे या लोकांची सेवा तुमच्या हातून घडू द्या. अगदी काहीच नाही तर तुमच्या घरात तुमचे आईवडील असतील, आजी आजोबा असतील, तुमच्या घरातल्या ज्या ज्येष्ठ व्यक्ती आहेत त्यांची सेवा तुमच्या हातून घडू द्या. कारण शनी महाराज अशा लोकांना कधीही त्रास देत नाहीत जे ज्येष्ठांची सेवा करतात, वृद्धांची सेवा करतात, समाजातल्या असहाय्य, अनाथ, अपंग लोकांची मदत करतात. अशा लोकांसाठी शनी महाराज वरदान देणारे ठरतात. म्हणून सगळ्यात आधी तुमच्या बोलण्यामध्ये गोडवा आणा, कुणालाही वसकून ओरडून बोलू नका. त्याचबरोबर तुमच्या घरात तुमच्या ज्येष्ठांचा अपमान तुमच्याकडून होत नाही ना याची काळजी घ्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साडेसातीची तीव्रता कमी करायची असेल तर सगळ्यात आधी तुमच्या आई-वडिलांची सेवा करा. त्यानंतरची गोष्ट, आता उपाय बघूया की कुठले करायचे. तुम्ही रोज मारुती स्तोत्र पठण करू शकता किंवा हनुमान चालिसा हे स्तोत्र सुद्धा तुम्ही पठण करू शकता. हनुमानाची उपासना साडेसातीच्या काळात वरदान देणारी ठरते. तुमच्या खिशाला परवडेल त्याप्रमाणे आठवड्यातनं एकदा किंवा महिन्यातून एकदा गोरगरिबांना, वृद्धांना दानधर्म करायलाही विसरू नका. मग तो दानधर्म कुठल्याही स्वरूपामध्ये असू शकतो. या सगळ्या गोष्टी जर तुम्ही साडेसातीच्या काळात केल्या तर साडेसाती तुमच्यासाठी नक्कीच सुसह्य होईल. साडेसातीच्या काळातही लाभ होणाऱ्या व्यक्ती आहेत, कारण साडेसातीमध्ये कर्माचं फळ मिळतं. मग तुमची कर्म चांगली असतील तर साडेसातीत तुमचं कल्याणसुद्धा होत असतं. त्यामुळे साडेसाती शब्दाला घाबरू नका. साडेसातीबद्दल अजून जाणून घ्यायचं असेल तर आपल्या लोकमत भक्ती चॅनलवर साडेसातीबद्दल संपूर्ण व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ नक्की बघा. येणाऱ्या नवीन वर्षाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.
तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.